हॅलो, नमस्कार. एका व्यक्तीने बुधवार पेठेतील त्याचा अनुभव इंटरनेटवरती शेअर केला होता. हा अनुभव तुम्ही नक्की ऐका. त्याचा हा अनुभव कसा होता ते तुम्ही नक्की ऐका. मी कधी बुधवार पेठेमध्ये गेला होता का? होय, मी पुण्यात राहत असताना दोन वेळेस बुधवार पेठेमध्ये गेलो होतो. पहिली वेळ मी माझ्या मित्राबरोबर एका खोलीत राहत होतो तेव्हाची गोष्ट आहे. माझा एक मित्र, रूम पार्टनर, त्याचे नाव मी गुप्त ठेवतो आहे, कधीतरी बुधवार बुधवार पेठेमध्ये जायचो. तेथून परत आल्यावर तेथील देह विक्री करणाऱ्या मुलींचे अनुभव आम्हा मित्रांना तो सांगायचा. त्याच्या सांगण्यावरून असे वाटायचे की देह विक्री करणाऱ्या महिला स्वतःच्याच मर्जीने हा व्यवसाय करत असतात आणि त्यात त्यांना पण मजा वाटत असते, त्यांना पण हवेहवेसे वाटत असते आणि त्यामुळेच देह विक्री करणाऱ्या महिला या क्षेत्रात आनंदाने राहतात किंवा येतात. त्यामुळेच म्हणा, माझा मित्र किंवा इतर लोक जे देह विक्री करणाऱ्या महिलांकडे जातात त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच वाटत नव्हते. पण एक दिवस एके दिवशी माझा तो मित्र असाच बुधवार पेठेत गेला होता. तेथून काही तासांनी परत रूमवर आला. आम्ही त्याच्याकडे लक्ष दिले नाही. काही वेळाने माझे लक्ष त्याच्याकडे लक्ष गेले. तो नाराज दिरस दिसत होता, एकदम शांत होता. आमच्या दुसऱ्या एका रूम पार्टनरने त्याची चेष्टा केली की काय आज मनासारखी नाही मिळाली वाटतं. त्याच्या प्रश्नावर आम्ही सगळेच हसू लागलो, पण तो एकदमच गप्पच, हसला देखील नाही. आमचे हसणे बंद झाले. त्याला टेन्शनमध्ये बघून काहीतरी सिरियस मामला आहे असे आम्ही एकमेकांना खुणावले. मग मात्र आम्ही सर्वजण त्याच्याजवळ जाऊन त्याला विचारले, काय झाले? त्याने बुधवार पेठेत गेल्यावर काय घडले ते आम्हाला सांगितले. त्याच्या ऐकून आम्ही पण सर्वजण गंभीर होऊन विचार करत बसलो. तो तिथे गेल्यावर त्याला सात आठ मुली दाखवल्या. त्या सर्वच त्याला चलो चलो असे म्हणत होत्या. पण त्याचे लक्ष अचानक या मुलीच्या पाठीमागे असलेल्या एका मुलीकडे गेले. ती मुलगी एकदम अंग चोरून त्याला आपण दिसू नये अशी बसली होती. मित्राने तिच्याकडे बोट दाखवले आणि म्हणाला की ओ चाहिए. तिच्याबरोबर एक छोट्या खोलीत तो गेला. त्याचा मोबाईल अगोदरच काढून घेतला होता. त्याच्यासोबत दुसरी एक मुलगी आली होती. मुलगी या मुलीला रागवून बोलत होती की अच्छी तरह से सर्विस देना, कस्टमर नाराज नहीं होना चाहिए, नहीं तो इधर क्या होता है ये तुझे मालूम है, वो पांच लोग क्या करते हैं तुझको अच्छी तरह से पता है, मैं वापस मैं पास के रूम में हूँ. माझ्या मित्राबरोबरची ती मुलगी तिच्याकडे घाबरून बघत होती. भीतीने तिचे अंग थरथर कापत होते. बोलून झाल्यावर ती मुलगी बाहेर गेली. मित्राने आतून कडी लावली. तशी ती मुलगी तोंडावर हात ठेवून रडू लागली. माझा मित्र म्हणाला की तिच्या त्या वागण्यावरून असे वाटत होते की तिला खूप खूप मोठ्याने रडायचे होते, आपले मन मोकळे करायचे होते. पण तिच्या मनावर काहीतरी मोठा दबाव होता आणि त्या दबावाखाली ती ना मोठ्याने रडू शकत होती ना कुणाला काही सांगू शकत होती. माझा मित्र तिच्याजवळ गेला तशी ती मागे सरकली. मित्राने तिला खुणावले की काळजी करू नकोस, मी तुला काहीच करणार नाही, जवळ ये. तिने मित्राकडे बघितले. तिला त्याच्याकडे बघून काय वाटले कुणास ठाऊक, पण त्याच्याजवळ जाऊन तिने त्याला एकदम घट्ट मिठी मारली. ती मिठी इतकी घट्ट होती की मित्राला असे वाटले आता याला कधीच सोडणार नाही. मिठी मारून ती हळूच रडत होती त्याच्या खांद्यावर डोके ठेवून. आजपर्यंत माझ्या मित्राने बुधवार पेठेतील अनेक मुलींना मिठी मारली होती, पण आजच्या त्या मुलीची मिठी वेगळीच होती. त्या मिठीत होत होती तिची असहाय्यता. रडता रडता अचानक त्याला म्हणाली की भैया भैया मुझे बता बचाओ, यहाँ से ले चलो, मुझे मेरी एक दोस्त ने जिसे मैं प्यार करती थी शादी के बहाने फंसाकर यहाँ छोड़ा है और वो चला गया. ती मुलगी मूळची बिहारची होती. तिला एका मुलाने प्रेमाचे नाटक करून फसवून पुण्यात आणले. इथे गोड बोलून नोकरीच्या निमित्ताने आणून तिला विकले आणि पैसे घेऊन तो निघून गेला होता. त्यानंतर त्या मुलीने देहविक्रीचा व्यवसाय करावा म्हणून तेथील पाच जणांनी तीन चार दिवस तीन चार दिवस काय कोणते व कसे अत्याचार केले ते यूट्यूबवर सांगण्यासारखे नाहीत. ती मुलगी त्याला सांगत असतानाच दारावर थापटली. ती बाहेरची मुलगी त्या दोघांना बाहेर यायला सांगत होती. बहुतेक त्या बाहेरच्या मुलीने मध्ये असलेली लाकडी भिंतीतून त्यांना पाहिले होते की काय कुणास तिला पाहिले होते की कुणास ठाऊक. मित्राने दार उघडले. त्या बाहेरच्या मुलीने आतील मुलीला गोड बोलत हाताने धरून बाहेर काढले. बाहेर जाताना ती मुलगी माझ्या मित्राकडे खूप आशेने बघत होती. ज्याप्रमाणे भयंकर संकटात सापडलेली एक बहीण आपल्या भावाकडे शेवटच्या मदतीच्या आशेने बघत असते, त्या भावनेने ती बिचारी मुलगी त्याच्याकडे बघत होती. माझा मित्र आम्हाला म्हणाला की त्या मुलीच्या जागी माझी बहीण असती तर, माझ्या बहिणीला असेच कोणीतरी फसवून अशा ठिकाणी आणून विकले असते तर. त्याबरोबर आम्हा सर्वांना आपापली बहीण आठवली. मी मित्राला म्हणालो की चल, एक पोलीस माझ्या ओळखीचे आहेत, आपण जाऊन त्यांना सर्व त्या मुलीबद्दल सांगू आणि तिला सोडवायला सांगू. त्याबरोबर तो मित्र पटकन उठला. आम्ही सर्वांनीच पटकन कपडे घालून पोलीस ठाण्यात गेलो. तिथे सुदैवाने मा सुदैवाने माझ्या ओळखीचे पोलीस होते. त्यांना आम्ही सर्व काही सांगितले आणि काहीही करून त्या मुलीला सोडवण्याची विनंती केली. खरे तर प्रत्येक पोलीस स्टेशनचे काम एरियाप्रमाणे असते. त्यांचा अधिकार त्यांच्याच एरियात चालतो.
पण त्या पोलीस दादांनी ही हकीकत आपल्या वरिष्ठांच्या कानावर घातली. वरिष्ठांनी आम्हाला बोलावून आमच्या मित्राकडून सर्व हकीकत परत व्यवस्थित ऐकली आणि ते आमच्याबरोबर त्या मुलीला सोडवायला तयार झाले. लगेच गाडी काढण्याची ऑर्डर दिली. निघता निघता बुधवार पेठेतील पोलीस स्टेशनला फोन करून तयार राहायला सांगितले. आम्ही सर्वजण पोलिसांसोबत तिथे त्या इमारतीमध्ये गेलो. पोलिसांनी ती अख्खी इमारत शोधली, पण ती मुलगी काही सापडली नाही. आम्हाला आश्चर्य वाटले की दीड ते दोन तासात ती मुलगी त्या इमारतून इमारतीतून कुठे गेली असेल. आम्ही सर्वजण निराश होऊन रूमवर परतलो. रूमवर सर्वांचे जेवणाचे डबे आले होते, पण कोणाला जेवायची इच्छा नव्हती. आम्ही सर्वजण त्या रात्री एकदम शांत होतो. दंगा नाही, चेष्टा नाही, मस्करी नाही. रात्री बारा बारा वाजेपर्यंत दंगामस्ती करणारे आम्ही त्या दिवशी कोणीतरी मेल्यासारखे शांत बसलो होतो. सर्वांच्या मनात एकच विचार होता की त्या मुलीच्या जागी माझी बहीण असती तर, माझ्या बहिणीला कोणीतरी फसवून आणून अशा ठिकाणी सोडले असते तर. टीप माझ्या टीप माझ्या मित्राने त्या दिवसापासून बुधवार पेठेत जायचे काय, पण दगडूशेठ गण हलवाई गणपतीला दर्शनासाठी जायचे पण सोडून दिले आहे. खूप भयानक आजची स्टोरी होती, पण ही स्टोरी खरी होती. तर मित्रांनो, ही ह्या घटनेबद्दल ह्या घटनेला तुम्ही कशा पद्धतीने बघता किंवा यावरती तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.